नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा तूर बाजारभाव. तूर बाजारामध्ये मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट जालना या ठिकाणी 7400 रुपये प्रति क्विंटलचा तूर बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच अमरावती मार्केट असेल, नागपूर मार्केट असेल, अकोला मार्केट असेल, कारंजा मार्केट असेल, वाशिम मार्केट असेल, या सर्व मार्केटमध्ये तूर बाजारामध्ये मोठी वाढ आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट तूर बाजारभाव. तुळजापूर तूर मार्केटमध्ये 115 क्विंटल लोकले 6000 ते 6750 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. तुळजापूर तूर मार्केट सरासरी दर 60 रुपये ते 67.5 रुपयापर्यंत तुळजापूरचा आजचा तूर मार्केट. जालना पांढरा तूर 732 क्विंटल अवकल्ले 5500 ते 7400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना तूर मार्केट सरासरी दर 55 ते 74 रुपयापर्यंत आपल्याला बाजारभाव पाहायला मिळतो. छत्रपती संभाजीनगरमध्ये 172 क्विंटल अवकाले 5500 ते 7000 रुपये प्रति क्विंटल पांढरा तूर छत्रपती संभाजीनगरचा आजचा तूर मार्केट बाजारभाव. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी आपण जर बघितलं, दुधनी तूर मार्केट लाल तूर 588 क्विंटल अवकाले 6000 ते 7390 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. दुधनी मार्केट सरासरी दर 60 ते 74 रुपये. तुळजापूर लाल तूर 155 क्विंटल अवकाले 6000 ते 6700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. तुळजापूर तूर मार्केट सरासरी दर 60 ते 67 रुपयापर्यंतचा आजचा तूर बाजारभाव आहे. मलकापूर तूर मार्केट लाल तूर 480 क्विंटल वकले 5000 ते 7200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सरासरी दर जो आहे 6700 रुपये मलकापूरचा आजचा तूर बाजारभावाची अपडेट. हिंगणघाट लाल तूर 254 क्विंटल वकले 5600 ते 6800 रुपये प्रति क्विंटलचा हिंगणघाटचा आजचा तुरीचा बाजारभाव. सरासरी दर 56 ते 68 रुपयापर्यंतचा बाजारभावाची अपडेट हिंगणघाट तूर मार्केट. वाशिम लाल तूर 300 क्विंटल वकले 6000 ते 6800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वाशिम तूर मार्केट सरासरी दर जो आहे 60 रुपये ते 68 रुपयापर्यंत वाशिमचा तूर बाजारभावाची अपडेट आहे. अमरावती लाल तूर 319 क्विंटल अवकाले 6400 ते 6800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती तूर मार्केट सरासरी दर 64 ते 68 रुपयापर्यंत अमरावतीचा लाल तुरीचा बाजारभाव आहे. जालना तूर मार्केट 296 क्विंटल अवकाले 5800 ते 6787 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना तूर मार्केट सरासरी दर 58 ते 67.87 रुपये. अकोला लाल तूर 203 क्विंटल अवकाले 6000 ते 6730 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला तूर मार्केट सरासरी दर 60 रुपये ते 67.30 रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. सोलापूर लाल तूर 5800 ते 7040 रुपये आवक आलेली आहे. सोलापूर तूर मार्केटमध्ये 278 क्विंटलपर्यंत आवक आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी लातूर लाल तूर जो आहे 794 क्विंटल आवक आले 6300 ते 7300 रुपये सरासरी दर जो आहे 70 रुपयापर्यंत लातूरचा आजचा तूर बाजारभावाची अपडेट आपल्याला पाहायला मिळते. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी मुरुममध्ये 272 क्विंटल आवक आले 6200 ते 7200. महत्त्वाच्या मार्केटचा तूर अपडेटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो.